एसटी चालक व वाहकांना जबरदस्तीने अतिरिक्त काम करावयास लावून त्याचा मोबदलाही न देणाऱ्या मुजोर अधिकाऱ्यावर कारवाई करून वाहनचालकांना न्याय द्यावा अशी मागणी आपली ड्युटी करून सुट्टीच्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणाऱ्या संतोष पवार या एसटी चालकाने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. पाहुयात ते काय मागणी करीत आहेत.
नमस्कार, मी संतोष शिवाजी पवार, एसटी चालक, कराड डेपो. मी 2010पासून कराड डेपो चालक या पदावर काम करतो आहे. 12 वर्षामध्ये वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांचा हाल एवढं आहे, आजसुद्धा आम्ही आमचं हाल होतं आहे. आणि गेले 7 वर्ष झालं कराड डेपोमध्ये चालक वाहकांचं ॲलोकेशन म्हणजे आम्ही रोज करतो त्या ड्युट्या कशा पद्धतीनं केल्या पाहिजेत, का केल्या पाहिजेत आणि का गरीब जनतेची आम्ही सेवा करतोय हे प्रशासनाला आम्ही पटवून देतोय. पण प्रशासन काय कायदा कानून व राप परिपत्रक नियम काही पाळत नाही. भारतीय कायदा 1961 प्रवासी वाहतूक कामगार ॲक्ट, त्या नियमाप्रमाणे कर्मचाऱ्यांनी 9 तास जर विश्रांती घेतली नाही तर त्या कर्मचारीचा मोबदला त्यांना दिला पाहिजे. तो मोबदला सातारमधून मुंबईमधून पत्रव्यवहार करूनसुद्धा कराड आगारातील वरिष्ठ अधिकारी ज्यांच्या संबंधी हा टेबल आहे ते आम्हाला नो गॅप ओव्हरटाईम देत नाहीत. दुसरा विषय असा की चालक वाहकांचा ॲलोकेशन लावत नाहीत. ॲलोकेशन लावलेलं आहे. आम्ही प्रत्येक महिन्यात आत्तापर्यंत या 2 वर्षामध्ये 6 वेळा उपोषणाचं माघारी घेतलं, बैठका घेतल्या, त्यांनी तारखा दिल्या, वेळ काढल्या. आता बाबा प्रवासी जास्त हंगामी आहे, विठ्ठलाची यात्रा आली, तुळजापूर फेरा आला, प्रत्येक वेळी त्यांच्याकडे काहीतरी कारण, काही ना काहीतरी कारण आहे. आमचं म्हणणं एवढं आहे, तुम्ही राप नियमाप्रमाणे कामगार कायदा 1961 प्रमाणे व नो गॅप ओव्हरटाईम जो आहे तो सगळीकडे दिला जातो भारतामध्ये. हा भारतीय लॉ आहे, भारतानं कायदा केलेला आहे. हे जर कायदा पाळा म्हणून त्यांना आम्ही सांगत असेल पत्रव्यवहार करून किंवा उपोषणाला बसून किंवा ठिय्या आंदोलन करून, तर हे आमचं दुर्भाग्य आहे की आम्ही एसटीमध्ये कामाला आहे. महाराष्ट्राच्या जनतेला माझी एकच विनंती आहे की तुमची ही जनवाहिनी महाराष्ट्राची रक्तवाहिनी आहे. हे जर खाजगीकरण, ह्याची मनमानीकरण, ह्याचं वाटोळं करायचं जे धोरण चालू आहे अधिकाऱ्यांकडून, सरकारकडून, प्रशासनाकडून, सगळ्यांकडून, सत्ताधारी अगोदर होते ते, आत्ता आहेत ते, पुढे येतील ते, तर एसटी वाचवा एवढं माझं सगळ्या जनतेला सांगणं आहे. कारण एसटी आज संपत चाललेली आहे. 1-2 वर्षामध्ये एसटी संपेल, खाजगीकरण होईल, प्रत्येक फॅसिलिटी बंद होईल, आपल्याला एसटीत बसणंसुद्धा जातील अवघड होईल. मोठी लोकं AC गाडीनं, इलेक्ट्रिक गाडीनं जातील, गोरगरीब जनतेला चालतच फिरावं लागेल. हेच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम. आज आमच्या 3च मागण्या आहेत. कराड आगारामधील जे चालक वाहक आहेत त्यांना 22/4/22 पासून नो गॅप ओव्हरटाईम जो दिलेला नाही तो मिळावा. पाठीमागचा 10 वर्षाचा आमचं काय म्हणणं नाही, आत्ताच्या 2 वर्षाचा आहे. आणि 7 वर्षामध्ये जे ॲलोकेशनबद्दल मुंबई कराड इथून पत्र आलेले आहेत, त्रिमासिक मिटिंगची कॅशरॅप संघटनेने वर पाठवले, पळसुले साहेब DC, Mahadik madam कामगार अधिकारी यांनी पत्र पाठवलेले आहेत. त्या पत्राच्या अनुषंगाने आमचं ॲलोकेशन लागावं, आमचं दुसरं काय म्हणणं नाही. तिसरं की कर्मचाऱ्यांवर जो कारवाई होते, 50,000 रुपये एखाद्याला दंड होतो का, 40,000 रुपये एखाद्या ड्रायव्हरला दंड होतो का? हे सगळे नियमबाह्य दंड 2,000, 4,000, 5,000. आज STचे स्पीडामीटर चालू नाहीत आणि हायवेना RTOचा फोटो निघाला त्या मशीनमध्ये की कर्मचाऱ्याला 2,000, चालकाला 4,000, 6,000 रुपये दंड येतात. हे बंद कधी होणार? गाडीची कंडिशन तशी नाही. STचा नियम आहे की स्पीडमध्ये ST lock करून पाठवा, म्हणजे प्रवाशांच्या जीवाला धोका होणार नाही. तर प्रशासनानं ना महामंडळानं ते लॉक खोलूनच गाड्या पाठवल्यात म्हणलं ड्रायव्हर गाडी पळवणारच की. आज आम्ही सातारा जिल्हा कलेक्टर अधिकारी सो यांच्या बाहेर आज दुपारी 3 ते 6 व उद्या सकाळी 10 ते 6 या वेळेमध्ये आम्ही एक दिवसीय, दीड दिवसीय लक्षणीय ठिय्या आंदोलन करत आहोत. प्रशासनानं आमच्याकडे बघावे, ते आमचे मायबाप आहेत आणि त्यांनी आम्हाला न्याय द्यावा एवढीच विनंती आहे.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.